ही भाजी इतकी टेस्टी झाली होती. मी अख्खे मूग जे आहे त्याची भाजी ही बनवली. रात्रीच्या जेवणात आपल्याला नेहमीच काहीतरी प्रश्न पडत असतो की काय भाजी बनवायची, तर ही भाजी बनवली मी आज. मूग होते भिजलेले म्हणून ही भाजी बनवली, पण ही भाजी इतकी टेस्टी झाली होती, ती भाताबरोबर असो किंवा भाकरीबरोबर असो खूप छान लागते ही भाजी. तर इथे मी एक वाटी मूग भिजत टाकलेले होते आणि हे मूग मी धुवून घेतले स्वच्छ. त्यानंतर तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि साधारण दोन चमचे तेल ठेवलं, गरम करून घेतलं. अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी टाकून घेतली, जिरं पण टाकून घ्यायचं अर्धा चमचा. आणि त्यानंतर मी लसूण अद्रकची ओबडधोबड अशी करून घेतलेली पेस्ट टाकून घेतली यामध्ये एक चमचा. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, त्या मिरच्या टाकून घेतल्या यामध्ये. हिरव्या मिरच्या आणि लसूण अद्रकची पेस्ट छान फ्राय झाली की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा एक टाकून घेतला मी बारीक कापून, टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं काही टाकून झालेलं आहे आपलं आणि नंतर आपल्याला यामध्ये हे सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं मी, साधारण एक ते दीड चमचा मीठ टाकून घेतलं, पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा मिरची पावडर टाकून घेतला. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गोडा मसाला टाकून घेतला. गोडा मसाला असा असतो की सगळ्याच भाजींसाठी आपण वापरू शकतो. मसाले छान फ्राय झाले की त्यामध्ये आपल्याला हे मूग टाकून घ्यायचे आहे आणि मूग मी पूर्ण नाही टाकले, साधारण एक वाटी मी काढून ठेवले, कच्चे मूग खायला आवडते म्हणून. तर हे मूग मी या फोडणीमध्ये फ्रा अशा पद्धतीने मिक्स करून घेतले आणि नंतर यामध्ये पाणी सोडायचं. तर पाणी आपण गरम किंवा थंड टाकू शकतो. पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं, म्हणजे आपल्याला मूग शिजवायचे आहे त्यामध्ये तर थोडं जास्तच टाकायचं, जितका रस्सा पाहिजे आहे आपल्याला त्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं, जेणेकरून भाजी उकळते तर त्यामध्ये खूप सारं पाणी कमी होते आणखी, त्यामुळे पाणी तेवढं टाकायचं. आणि नंतर मस्त या भाजीला एक उकळी काढायची. एक उकळी आल्यानंतर ही भाजी गॅस मीडियम फ्लेमवर करायचा आणि भाजी पंधरा ते वीस मिनिटासाठी मस्त अशी झाकून ठेवायची आणि शिजू द्यायची त्यामधले मूग. आणि ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा अशी सेम प्रोसेसनं बनवू शकता. व्यवस्थित कुकरला एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि मस्त ही भाजी बनते मग. आणि पण त्यामध्ये पाणी आपल्याला कमी टाकावं लागेल. आता मूग हे शिजलेले दिसत आहे मला, छान सॉफ्ट झाले, त्यामुळे मी चमच्याची जे मागची साईड आहे त्याने एक दोनदा असा चमचा प्रेस केला, म्हणजे मूग काही आपल्याला चेपून घ्यायचे आहे जेणेकरून आपल्या भाजीला घट्टपणा येईल यासाठी. तर तुम्ही कुठल्याही कडधान्याच्या भाजीमध्ये अशी ट्रिक वापरू शकता भाजीला थोडा घट्टपणा येण्यासाठी. आणि ही भाजी शिजलेली आहे त्यामुळे मी गॅस बंद केला आणि एक एक दोन मिनिटासाठी साधारण झाकण काढल्यानंतर सुद्धा उकडून घेतली आणि नंतर मग गॅस बंद केला होता. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली किंवा सांबार टाकून घ्यायचा आणि मस्त भाताबरोबर गरमागरम किंवा भाकरींबरोबर ही भाजी सर्व करायची. खूपच छान लागते ही भाजी. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवून बघितली आणि खरंच मला खूप जास्त आवडली. खूप जास्त चविष्ट वाटते रात्रीच्या जेवणामध्ये. कशी वाटली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.